देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शासकीय आश्रमशाळा भिलमाळ या शाळेचा विद्यार्थी राष्ट्रपतींच्या भेटीला. अपर आयुक्त कार्यालय, आदिवासी विकास विभाग, नाशिक अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांसाठी दैनिक पुढारीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या पुढारी टॅलेंट सर्च परीक्षेत यशस्वी झालेल्या निवडक विद्यार्थ्यांना माननीय महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, दिल्ली यांनी दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी या विद्यार्थ्यांना भेटीसाठी आमंत्रित करण्यात आले आहे. यात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भिलमाळ, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील चिरंजीव अमोल संतोष गोहिरे, इयत्ता सातवी या विद्यार्थ्याची निवड झाली असून देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना भेटण्याची सुवर्ण संधी मिळाल्यामुळे शाळेच्या वतीने मुख्याध्यापक श्री मुकुंदा गायकवाड, वर्ग शिक्षक श्री म असलकर मॅडम, अधीक्षक श्री खंडाळकर सर, अधीक्षिका श्रीमती डांगे मॅडम, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी यांनी जोरदार स्वागत करत शुभेच्छा दिल्या. शाळेच्या वतीने दैनिक पुढारी अप्पर आयुक्त संदीप गोलाईत, अप्पर आयुक्त कार्यालय, आदिवासी विकास विभाग, नाशिक तसेच सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अर्पित चव्हाण भा प्र से यांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री मुकुंदा गायकवाड सर, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी आभार व्यक्त केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.